शहरातील पौर्णिमानगर येथील इंदिरा सार्वजनिक वाचनालयासमोर श्री शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूर कपिलेश्वर तीर्थक्षेत्र यांचे संगीत रुद्र मंडळ यांच्या सहकार्याने आयोजन करण्यात आले होते आज सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम पार पडला यावेळी प्रताप सूर्यवंशी पोलीस निरीक्षक संदीप भारती सुनील हुसबे जिल्हा ग्रंथालय अधिकारी अनिल सूर्यवंशी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संभाजी घुळगुंडे शिवाजीराव कदम आदीसह भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते हा धार्मिक कार्यक्रम यशस्वीतेसाठी आयोजक बीजी देशमुख ज्योती देशमुख शंकर खंदारे तमलुरकर यांनी प्रयत्न केले पूज्य गुरुवारांचं स्मरण करून आजच्या हा मंगलमय प्रसंगी आतापर्यंत सर्व भक्तांकडे एका उपलक्ष ठेवून तेक राओ, बीजी एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी बालाजीराव बी जी देशमुख साहेबांनी या ठिकाणी आयोजित केले होते कार्यक्रमाचा एकमेव उद्देश आहे श्रावण मासातील अखंड अनुष्ठान कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी आपण करून इथं आलेले आहोत या कार्यक्रमाच्या अंतर्गत अनेक भाविकांना मार्गदर्शन मिळावं आणि त्यांच्या जीवनातील अंधकार दूर व्हावा म्हणून एकमेव उद्देश ठेवून आज हे कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहे सगळाच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती म्हटल्याप्रमाणे आज विशेष करून अनेक भाविक भक्त या ठिकाणी धावून धावून आलेत फार आनंद वाटला आणि आतापर्यंत तास सव्वा तास आपले प्रवचन त्यांनी ऐकलेले आहे सर्व या पत्रकार मंडळी दोन गोष्टी बोलावं म्हणून त्यांनी आमच्यासमोर उभा असल्यामुळं या ठिकाणी एकमेव आम्ही विचार करतो आपला सनातन धर्म सदृढ व्हावा आणि प्रत्येकांच्या जीवनामध्ये जो अज्ञान अंधकार जडून बसलेले आहे ते दूर होण्यासाठी आमचा निरंतर तळमळ आहे निरंतर आमचा साधना आहे असंच उत्तम मार्गाला लागून आपलं जीवन सार्थकता करून घ्यावे एवढंच आम्ही व्यक्त या माध्यमातून करतो